नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आत्ताच आलेली एक छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त पाऊस जोर वाढत असून काही भागांमध्ये आपल्याला अतिवृष्टी बघायला मिळू शकते. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या लो प्रेशरची तीव्रता देखील वाढलेली आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर आणि रात्री होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये आपल्याला जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोज व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, किनारपट्टीला दुपारनंतर जर बघितलं तर सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा जोरदार पावसाची शक्यता आहे. राजापूरकडे देखील जोर वाढलेला बघायला मिळू शकतो. विजयदुर्ग, वडापेठ, राजापूर, रायपतन, लांजा, पुरंगड तसंच खारेपाटण, गगनबावडा सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीमध्ये रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. माखजन, कोयना, पाटणकडे देखील मध्यम स्वरूपाचा. तर गुहागर, चिपळूण, खेड, दापोली हा जो काही परिसर आहे या सर्व काही परिसरामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर जबरदस्त वाढत आहे. सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर या ठिकाणी जास्त बघायला मिळू शकतो. अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. दापोली, खेड, प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड जिल्ह्याकडे देखील अतिमुसळधार पाऊस. मुरुड, जंजिरा, काशी तसंच रेवदंडा, रोहा, नागोठाणा, सुधागड हा जो काही सर्व परिसर आहे जबरदस्त अतिमुसळधार पाऊस देखील या ठिकाणी सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळू शकतोय. बाकी परिसरामध्ये जर बघितलं तर अलिबाग, चोंडी, पेजरी, पेन सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी जोर जास्त बघायला मिळू शकतो. अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता रायगड जिल्ह्याच्या या परिसरामध्ये मुरुड, जंजिरा, ताला, इंदापूर, जिते, लवासा, रोहा, काशी सर्वत्र अतिमुसळधार पाऊस, अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता आहे. मुंबईकडे सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा कमी राहील, मात्र दुपारनंतर पावसाचा जोर बऱ्याच ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई विरार, शहापूर, वाडा, पालघर या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो, नाशिककडे देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर नाशिकमध्ये जर बघितलं तर नाशिकच्या बऱ्याच परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील आणि पावसाचा जोर वाढत आहे सायंकाळच्या दरम्यान. सायंकाळच्या दरम्यान जोरदार पावसाची शक्यता. मरसूळ माले हा जो काही परिसर आहे, सॉरी मालेगाव, मनमाड आणि येवला हा जो परिसर आहे जोरदार पावसाची शक्यता आहे. कोपरगावकडे देखील जोर जास्त बघायला मिळू शकतो. अहिल्यादेवीनगरकडे तसेच सटाणा, देवळा, चांदवड मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यता आहे. मनमाड तसंच निफाड हा जो काही परिसर आहे, मनमाड, निफाड, येवला या परिसरामध्ये मध्यम स्वरूपात पाऊस जास्त भागामध्ये बघायला मिळू शकतोय. सिन्नरकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील. भाग बदलत जोरदार पाऊस राहील, जोर थोडा कमी आहे सिन्नरकडे. अहिल्यादेवीनगरकडे जर बघितलं तर कोपरगाव, श्रीरामपूरकडे जोर जास्त आहे. संगमनेरकडे हलक्या मध्यम सरी. राहुरी, गोळेगाव, भगूर, पाथर्डी या ठिकाणी देखील सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगर, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे.
पुणे जिल्ह्याकडे जर बघितलं तर पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकणकडे जोर थोडा कमी आहे, पावसाचा जोर वाढत आहे. सासवड, लोणंद, फलटण, बारामती, फलटण, लोणंद, फलटणच्या बऱ्याच परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस आणि साताराच्या देखील बऱ्याच परिसरामध्ये अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता. मेदा, वसुटपोट, सौराट, अरशी, शेंगावडे, कोरेगाव, रहिमतपूर, अंधाप, वडूज, कठावणी, दालदेवडी, मोल, आद्राकी, देवरा या परिसरामध्ये जोरदार पाऊस. देवरा, आद्राकी, मोल, नांदल, फलटण, बारामती या परिसरामध्ये अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, सोलापूरकडे जर बघितलं तर आज दुपारनंतरच्या वातावरणामध्ये सोलापूरच्या देखील बऱ्याच भागामध्ये जोरदार पाऊस. इंदापूर, अकलूज, पिलीव, पंढरपूर, माहुळी, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि सांगलीमध्ये जर दुपारनंतरचे वातावरण बघितले तर सांगली जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये कुरुंदवाड, कुडाची, अथणी, तासगाव, विटा, मायणी, कुची, नागज या सर्व काही परिसरामध्ये रिमझिम पाऊस जास्त परिसरामध्ये. कोल्हापूर, ज्योतिबाईल, कोडोली, किनी सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस. गगनबावडा, राधानगरी, बिद्री, गारगोटी, कापसी या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. अतिवृष्टी सदृश पाऊस आपल्याला मराठवाड्यामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकतो. छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर परिसरामध्ये जबरदस्त अतिमुसळधार पाऊस, अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये. दौलताबाद, एलरगुफाय, देवगहतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव, चाळीसगाव अतिमुसळधार पाऊस. फुलंब्री, विरामगाव, पिशोर या ठिकाणी देखील अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. धरण क्षेत्राकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. धाकेपाल, पैठण, दगावणे, भक्तापूर या ठिकाणी, गंगापूर, वैजापूरकडे देखील अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तर परिसरामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी देखील जबरदस्त जोरदार पाऊस, अतिवृष्टी सदृश पावसाची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन या परिसरामध्ये. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबडीश्वरनगर, तानवाडी, रामसगाव, शोता सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्यामध्ये बीड, गेवराई, माजलगाव जोरदार पाऊस. अंबेजोगाई, धारूर, केज हा जो काही परिसर आहे, अंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र मध्यम स्वरूपाचा. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारखेड, भूम, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूर, औसा, निलंगा, शरणपाल, उदगीर जोरदार पाऊस आहे. अहमदपूर, बर्दापूरकडे देखील जोर वाढलेला आहे. परभणीच्या काही परिसरामध्ये अतिवृष्टी सदृश पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाची शक्यता. झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी, परळी, गंगाखेड, सोनपेठ जोरदार पावसाची शक्यता आहे. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा हा जो काही परिसर आहे दुपारनंतरच्या वातावरणामध्ये या ठिकाणी बऱ्याच परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये दुपारच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. हिमायतनगर, उमरखेड या परिसरामध्ये. हिंगोलीकडे जोर जास्त आहे. साप्तगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद हा जो सर्व काही परिसर आहे, औंढा नागनाथचा परिसर आहे, या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी बघूया विदर्भामध्ये. नागपूर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच परिसरामध्ये दुपारच्या दरम्यान हलक्या सरी बघायला मिळू शकते. दुपारनंतरच्या वातावरणामध्ये सायंकाळच्या दरम्यान जोर वाढत आहे. नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कोंडाली, काटोल, नरखेड तसंच कामपट्टी, वाघोली, परचुनी मध्यम ते भाग बदले जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. भंडारा, वार्थी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शी, सोली, कंधारी मध्यम स्वरूपाचा आणि दक्षिणेला जोर वाढलेला आहे. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगा, वडील सायंकाळच्या दरम्यान जोरदार पाऊस. गोंदियामध्ये जर बघितलं तर गोंदियाच्या बऱ्याच परिसरामध्ये जोरदार पाऊस दुपारच्या वातावरणामध्ये बघायला मिळू शकतोय. चांगझरी, तिरोरा, राजेगाव, आमगाव, गोरेगाव, साखरीतोळा, साकोली, देवरी जोरदार पाऊस शक्यता आहे. गडचिरोलीकडे जर बघितलं तर गडचिरोलीमध्ये बऱ्याच परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. मध्यम स्वरूपाचा मार्कासा, राजोली, देसाईगंज, आरमोरी मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस. गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. चंद्रपूरमध्ये जर बघितलं तर चंद्रपूर, भद्रावती हा जो काही परिसर आहे, भाताडी, मोरली, कुटवाडा, चारगाव, बिके, चिमूर जोरदार पावसाची शक्यता. यवतमाळमध्ये पांढरकवडा या ठिकाणी जोर थोडा कमी बघायला मिळू शकतो. हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त परिसरामध्ये आहे. तर यवतमाळमध्ये पावसाचा जोर रात्रीच्या दरम्यान वाढत आहे. हा जो काही परिसर आहे रुई, जवई, अर्णी आणि साखरी दिग्रस रात्रीच्या दरम्यान मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस या ठिकाणी देखील बघायला मिळू शकतो. नेर, यवतमाळ, पल्लेगाव, बाबुळगाव, कलाम, जोधमहा जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि वर्धा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी देवळी, कोल्हापूर, वर्धा जोरदार पाऊस. सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकीमुनी जोरदार पावसाची शक्यता आहे. व उत्तर भागाकडे लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजाकडे देखील मध्यम स्वरूपाचा. अमरावती, चांदूर तसंच मोजरी, मोर्शी, वरुड, अचलपूर, चिखलदरा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पातूरकडे देखील जोर वाढलेला आहे. आणि वाशिम जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर रिठार, रिसोड, मरसूळ, मालेगाव, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा सर्वत्र मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यामध्ये दुपारनंतरच्या वातावरणामध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढत आहे. चिखली, बुलढाणा, मोठाला, खामगाव, मलकापूर जोरदार पाऊस. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर, धरणगाव, एरंडोल, चोपडा, अमळनेर, पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड सर्वत्र अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा जोरदार पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी सर्वत्र मध्यम ते भाग बदल जोरदार पाऊस. आज खानदेशात बऱ्याच ठिकाणी जबरदस्त पावसाचा जोर वाढलेला आहे. एकंदरीत बघितलं तर महाराष्ट्राच्या जवळपास संपूर्ण भागामध्ये काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार पाऊस, तर काही ठिकाणी अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.